Ambernath विधानसभा महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉ.बालाजी किणीकर यांचा सलग चौथ्यांदा विजय मिळाल्याने कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मतदारांच्या मनात ठराविक प्रभाव दाखवला, ज्यामुळे किणीकर यांचा विजय निश्चित झाला. डॉ. किणीकर यांनी विजयाची माळ घालून छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवरायांचे आशीर्वाद घेत जल्लोष साजरा केला. कार्यकर्त्यांनी गुलाल उधळून यशाचा आनंद व्यक्त केला. यावेळी भाजपचे प्रदेश सचिव गुलाबराव करंजुळे, शिवसेनेचे महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी, अंबरनाथचे माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी आणि अनेक पदाधिकारी उपस्थित होते. विजयाच्या पार्श्वभूमीवर शहरभर बॅनर लावले गेले, ज्यात डॉ. किणीकर यांचा विजय उत्सव साजरा करण्यात आला. आमदार डॉ.बालाजी किणीकर यांनी आपल्या विजयानंतर लाडकी बहीण व मतदारांचे आभार व्यक्त केले. काय आहे अधिक माहिती पाहूया. मत महाराष्ट्र न्यूज, विकास हनवते, अंबरनाथ.